चमकदार आणि ग्लोविंग त्वचेसाठी, दाट चमकदार केसांसाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी आणि हृदयाच्या आरोग्यासाठी जादुई फ्रोझन आवळ्याच्या क्यूब्स. नॅचरल अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सीचं भांडार असलेला आवळा वर्षभर प्रिझर्व्ह कसा करायचा याची सोपी पद्धत. या फ्रोझन क्यूब्स घ्यायच्या कशा आणि कधी हे व्हिडिओच्या शेवटी दिलेलं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मिक्सरमध्ये 10-12 आवळ्याच्या फोडी घालायच्या, एका छोट्या अद्रकाचा तुकडा घालायचा, 10-12 कढीपत्त्याची पानं घालायची आणि एक ग्लासभर पाणी घालायचं आणि याची मिक्सरमध्ये वाटून आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता हे जे मिक्सरमध्ये वाटलेलं मिश्रण आहे ते गाळून घ्यायचे आणि जो चोथावर उरतो त्याच्यामध्ये परत परत पाणी घालून पूर्ण अर्क निघेपर्यंत आपल्याला हे गाळून घ्यायचे. आता एका आईस ट्रेमध्ये आवळ्याचा हा अर्क तुम्ही घालायचा आणि फ्रोझन क्यूब्सच्या स्वरूपात तुम्ही हे प्रिझर्व करून ठेवू शकता. आणि हाच अर्क 10-12 दिवस फ्रीजमध्ये सुद्धा राहतो. तुम्ही हा काचेच्या बाटलीत जर ठेवला तर हा फ्रीजमध्ये राहतो आणि तुम्ही त्यातनं सुद्धा घेऊ शकता आणि नंतर जो वापरायचा आहे तो फ्रीझरमध्ये तुम्ही प्रिझर्व करून ठेवा. आणि घेताना तुमच्या आवडीप्रमाणे जास्तीत जास्त 3 ते 4 क्यूब्स तुम्ही ग्लासमध्ये घ्यायच्या, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि ह्या रोज प्यायच्या. आता ह्याची चव वाढवण्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये काळं मीठ, जिरेपूड, मिरेपूड आणि मधही घालू शकता, पण खरी याची काही गरज नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घेताना गरम पाणी अजिबात घालू नका, कारण आपण हे vitamin C साठी घेतोय की नाही, पण vitamin C हे हीट सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर याच्यामध्ये गरम पाणी घातलं तर व्हिटॅमिन सीचा नाश होतो, म्हणून नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घालून घ्यायचं. आता हे कधी घ्यायचं तर सगळ्यात बेस्ट प्रॅक्टिस म्हणजे उपाशी पोटी घ्यायचं. पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना कॉफी, चहा, दूध प्यायची सवय असते, त्यामुळे ते शक्य नसेल तर तुम्ही हे नाश्त्याबरोबर किंवा दुपारच्या जेवणाबरोबर, नाश्त्याच्या आधी किंवा दुपारच्या जेवणाच्या आधी नक्कीच घेऊ शकता. तर या फ्रोझन क्यूब्स करून बघा, आवळा वर्षभरासाठी प्रिझर्व करा आणि एन्जॉय करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा सोप्या हेल्दी रेसिपीज घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.